श्रीपाद वल्लभ. श्रीपाद वल्लभांना श्री दत्तात्रयाचा पहिला अवतार मानले जाते. इसवी सन 1320 ते 1350 त्यांचा काळ आहे. आंध्र प्रदेशातील पिठापूर नावाच्या गावी त्यांचा जन्म झाला. आपळराज व सुमती हे त्यांचे आई-वडील. त्यांचे काही मुले अल्पयुषी ठरली व काही मुले अंधू व दृष्टिहीन होती. एके दिवशी घरात श्राद्ध असताना अतिथी वेषात श्री दत्त त्यांच्या घरी भिक्षेसाठी गेले. घरात श्राद्धाचे भोजन व्हायचे होते. ते भोजन झाल्याशिवाय अतिथीला भिक्षा घालणे हे शास्त्रनियमाच्या विरुद्ध होते. परंतु सुमतीने अतिथीला भिक्षा घातली. अंतःकरणपूर्वक घातलेल्या भिक्षेमुळे श्री दत्तात्रय प्रसन्न झाले आणि म्हणाले, माते, तुला हवा तो वर माग. त्यावेळी सुमती म्हणाली, मला आपण माता म्हणाला आहात तेच खरे करून दाखवा. त्यावेळी दत्तात्रयाने तथास्तु म्हणून आशीर्वाद दिला. सुमतीच्या पोटी मुलगा जन्मला. अवधूतांच्या आशीर्वादाने झालेल्या मुलाचे नाव श्रीपाद असे ठेवले. सातव्या वर्षी व्रतबंध संस्कार झाला. तेव्हापासून ते अद्वैत ग्रंथावर अधिकारवाणीने निरूपण करू लागले. वयाच्या 16व्या वर्षी आई-वडिलांनी विवाहाचा प्रस्ताव मांडला. त्यावेळी श्रीपादाने आपल्या अवतारकार्याची कल्पना दिली. आई-वडील म्हणाले की आता आमचा सांभाळ कोण करणार? श्रीपादाने व्यंग मुलांच्याकडे कृपादृष्टीने पाहिले आणि मुले अव्यंग आणि ज्ञानसंपन्न झाली. श्रीपाद पिठापूरहून काशी, बद्रीनारायण इत्यादी तीर्थक्षेत्राची यात्रा करून गोकर्ण महाबळेश्वरला राहिले. श्री शैल्य मल्लिकार्जुन येथे 3 महिने वास्तव्य केले. त्यानंतर ते निवृत्ती संगमावर कृष्णेच्या काठी कुरवपूर येथे आले. अनेक भक्तांना त्यांचे आशीर्वाद लाभले. इसवी सन 1350 मध्ये ते गंगेत अदृश्य झाले. श्रीपाद महाराज की जय. श्रीपाद वल्लभाचा अवतार. गुरुचरित्र कथासार अध्याय 5वा. मद्रास प्रदेशातील पिठापूर नावाच्या गावात आपलराजा राहत होते. त्यांची पत्नी सुमती. या राजाने वेदांताचे अध्ययन केले होते. तो नित्याने देवाची आराधना करीत असे. पत्नी सुमती ही सुशील व सुलक्षणी होती. घरातील सर्व कामे ती आनंदाने करीत होती. त्यांचा प्रपंच सुखाने सुरू होता. परंतु त्यांना होणारे संतान जगतच नव्हते. काही वर्षांनी त्यांच्या पोटी मुलगा जन्माला पण तो आंधळा आला. पुढे काही वर्षांनी आपण राजा देवावर पूर्ण विश्वास ठेवणारा होता. अमावास्येला तो ब्राह्मणांना जेवायला बोलवी. त्यांना दक्षिणा देऊन त्यांचा योग्य तो आदर सत्कार करत येई. एके दिवशी सूर्य माथ्यावर आल्यानंतर एक गोसावी भिक्षा मागायनास राजवाड्यात आला. दुपारच्या वेळी अतिथीचे सुमतीने स्वागत केले आणि स्वयंपाकघरातून गरम पदार्थ आणून त्यांना दिले. सुमतीचा भक्तिभाव त्या गोसाव्याने जाणला. त्याने अचानक आपले रूप बदलले आणि प्रत्यक्ष दत्तमूर्ती प्रगट झाली. सुमती हे दृश्य पाहताच राहिली. तिने दत्तात्रयांना साष्टांग नमस्कार घातला. दत्तप्रभूंनी प्रसन्न होऊन हवा तो वर मागण्यास सांगितला. सुमतीने सद्गुणी मुलगा व्हावा ही आंतरिक इच्छा व्यक्त केली. दत्तात्रयांनी तथास्तु म्हणून आशीर्वाद दिला. थोड्या वेळातच राजा घरी आला. सुमतीने झालेला सर्व प्रकार त्यांना सांगितला. ते ऐकून राजालाही अतिशय आनंद झाला. गुरु दत्तात्रयाच्या आशीर्वादाप्रमाणे त्यांच्या पोटी तेजस्वी मुलगा जन्माला आला. त्याच्या चेहऱ्यावर विलक्षण तेज होते. डोक्यावर काळीभोर जावळ होते. मोठ्या हौसेने त्याचे बारसे झाले आणि त्याचे नाव श्रीपाद असे ठेवण्यात आले. त्या तेजस्वी मुलाला पाहून सर्व लोकांना परमसंतोष झाला. सातव्या वर्षी श्रीपादाचे उपनयन झाले. वडिलांनी कानात गायत्री मंत्र सांगताच मुलाच्या मुखातून वेदांतवाणी प्रगट होऊ लागली. सर्वांनी ते तेजस्वी शब्द ऐकून आणि त्यांना आशीर्वाद अतिशय आश्चर्य वाटले. आपल्या बाललीलांनी आईवडिलांना सुखवीत श्रीपाद मोठा झाला. आई-वडिलांनी लग्नाचा प्रस्ताव मांडला. श्रीपादाने स्पष्ट सांगितले की मी विवाह करणार नाही. यात्रेला निघून जाणार आहे. आई म्हणाली, तू निघून गेलास तर आम्हाला आधार कोण? या भावनाही पुढे कोण सांभाळणार? आम्ही तर आता वयोवृद्ध झालो आहोत. श्रीपादाने आपल्या दोन्ही भावांना समोर बसवले. त्यांच्या मस्तकावर हात ठेवला. क्षणभर डोळे बंद केले, आशीर्वाद दिला आणि काय आश्चर्य, आंधळ्या मुलांना स्पष्ट दिसू लागले. पांगळा मुलगा क्षणात चालू लागला. हे पाहून आईवडिलांना अतिशय आनंद झाला. आईवडिलांनी आणि सर्वांचे आशीर्वाद घेऊन श्रीपाद तीर्थयात्रेस बाहेर पडला. अनेक तीर्थक्षेत्रात त्याने भेटी दिल्या. हा छोटासा श्रीपाद म्हणजे श्री पाद वल्लभ हे दत्तात्रेयाचे अवतारच. दत्तात्रय महाराज की जय. श्रीपाद वल्लभ यांच्या जन्मानिमित्त अध्याय ऐका. संपूर्ण माहिती.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.